नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला मदत करा. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर तुम्ही दुसऱ्यांना शेअर पण करा आणि मला कॉमेंट्स पण मध्ये लिहू शकता. चला तर आपण ऐकूया सुंदरशी आपल्या तुळजाभवानीचं सुंदरशी एक भजन. या तुळजापुरात काय वाजत गाजत, या तुळजापुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, आलं ग नवरात्र अंबा शिरली मनात, आलं ग नवरात्र अंबा शिरली मनात, हो आलं ग नवरात्र अंबा शिरली मनात. अंबाबाईचा आहे हिरवा ग शालू, अंबाबाईचा आहे हिरवा ग शालू, नाकात नथनी आहे पायात पैंजण, नाकात ग नथनी आहे पायात पैंजण, ज्योत लावली लावली हो, ज्योत लावली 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 दरबारात, आलं ग नवरात्र अंबा शिरली मनात, आलं ग नवरात्र अंबा शिरली मनात. या तुळजापुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, आलं ग नवरात्र अंबा शिरली मनात, आलं ग नवरात्र अंबा शिरली मनात. अंबा भवानीचा आहे कुंकवाचं लेणं, अंबा भवानीचा आहे कुंकवाचं लेणं, 9 दिवसाचा मी बसविला ग ठाण, 9 दिवसाचा ग तिने बसविलं ठाण, तिने बसविलं ठाण, हो ओटी भरली भरली, ओटी भरली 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 मंदिरात, आलं ग नवरात्र अंबा शिरली मनात, आलं ग नवरात्र अंबा शिरली मनात. अंबेपाशी मी मागण मागीन, अंबेपाशी मी मागण मागीन, महाद्वारी तुझा नवस फेडीन, महाद्वारी मी तुझा नवस फेडीन, मी नवस फेडीन. हो खणा नारळाची मी, खणा नारळाची मी ओटी गभरीन, ओटी गभरीन. आलं ग नवरात्र अंबा शिरली मनात, आलं ग नवरात्र अंबा शिरली मनात. या तुळजापुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत. आलं ग नवरात्र अंबा शिरली मनात, आलं ग नवरात्र अंबा शिरली मनात. अंबा भवानीचा मी गोंधळ घातला, अंबा भवानीचा मी गोंधळ घातला. नव दिवसाचा मी उपवास सोडिला, नव दिवसाचा मी उपवास सोडिला, उपवास सोडिला. हो उदो कारे गर्जती, उदो कारे गर्जती या तुळजापुरात. आलं ग नवरात्र अंबा शिरली मनात, आलं ग नवरात्र अंबा शिरली मनात. या तुळजापुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत. आलं ग नवरात्र अंबा शिरली मनात, आलं ग नवरात्र अंबा शिरली मनात.